भाभी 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 प्रवेश कधी होणार आहे भाजपामध्ये? सरळ सरळ सांगा.
सस्पेंड कायम ठेवता तुम्ही.
सोपा सस्पेन्स ठेवता,
सस्पेंड सस्पेन्स
सस्पेन्स कधीपर्यंत ठेवणार आहे तुम्ही?
सस्पेन्स ठेवून
संभ्रमात आहे आता अद्यापपर्यंत.
सस्पेन्स लोक पण संभ्रमात आहे, कार्यकर्ते पण संभ्रमात आहे.
कार्यकर्ते सुद्धा संभ्रमात. अभि घोषणा करेल भाजपा जाणार असं काय उद्या पंतप्रधानांनी
सस्पेंड केव्हा दूर करणार? सस्पेंड सस्पेंड केव्हा दूर करणार?
भाजपात प्रवेश कधी?
कार्यकर्ते संभ्रमात आहे.
माझ्यासाठी एवढे दिवस जे आचारसंहिताचे खूप जास्त झाले आहे, कारण अभ्यास एवढा करून घेतला आहे की रिव्हिजनचा वेळ मला एवढी नकोच होता. पण जे सव्वीस तारखे माझे अमरावतीच्या पोलिंगचं ठरलेलं आहे, तर जेही आपल्याला अपेक्षित आहे, जेव्हाही योग्य वेळ राहील त्या योग्य वेळीच ती योग्य निर्णय आपल्याला कळवण्यात येईल.
अमरावतीच्या जनतेचा सस्पेन्स तुम्ही कधी दूर करणार आहात?
अमरावतीचे जनतेच्या आशीर्वादामुळे मी खासदार आहे आणि अमरावतीचे जनतेचीच विचारांनी मी येणाऱ्या भविष्यात या मैदानात त्या चिन्हावर लढेन.
अमरावतीची लक्ष्मी हाती कमळ कधी घेणार? एकदा सांगून.
स्पष्ट केलं तर
हे पहा, लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच, तर त्याच्यामध्ये काहीच डाऊट कोणी घ्यावं नाही.
माझा डाऊट नाही समजा.
झालं.